असावे घरकुल आपले छान हे स्वप्न प्रत्येकाचंच असतं आणि त्यासाठी लोकांना अनेक वर्ष कष्ट करून पैसे जमा करावे लागतात. योग्य परिसर, चांगल्या सुविधा आणि शांत वातावरण यासारख्या गोष्टींचा विचार करून लोक घरे खरेदी करतात. अंबरनाथ शहर आणि परिसरात गेल्या काही वर्षात अनेक मोठमोठे गृहसंकुलं बांधली जात आहेत, ज्यामुळे अनेक लोक नोकरीनिमित्त बाहेरून येऊन इथे स्थायिक होत आहेत. परंतु अनेकदा घरे खरेदी केल्यानंतर बांधकाम व्यावसायिकांकडून फसवणूक होत असल्याचे दिसून येते. ग्राहकांना दिलेली आश्वासने पूर्ण न केली जाणे, मूलभूत सुविधांमध्ये अडथळे येणे अशा अनेक समस्यांमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. अशाच प्रकारे अंबरनाथ पूर्वेतील चार्म्स ग्लोबल सिटीमधील रहिवाशांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असून या गृहसंकुलात पार्किंगची सुविधा नाहीये, पाण्याचा अपुरा पुरवठा आणि कचरा व्यवस्थापनही योग्यरित्या होत नाही. या समस्यांबाबत बांधकाम व्यावसायिकाकडे तक्रार केल्यास त्यांच्याकडून उद्धट वागणूक मिळते. पार्किंगची व्यवस्था न दिल्याचे नागरिकांनी विचारले असता तुमच्या फोर व्हीलर गाड्या विकून टाका अशी उद्धट उत्तरं बिल्डरकडून मिळतात. यामुळे रहिवासी त्रस्त झाले आहेत आणि त्यांनी आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत साखळी उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलाय. या परिस्थितीकडे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई करून रहिवाशांच्या समस्यांचे निराकरण करणे आवश्यक असून बांधकाम व्यावसायिकावर कठोर कारवाई करणे तसेच संबंधित बांधकाम व्यावसायिकावर योग्य त्या कारवाई करण्याची मागणी सदनिकाधारक करत आहे.
बिल्डर आम्हाला बोलतोय, तुम्ही ज्या कार आहेत तुमच्या त्या विकून टाका. आता का कशा विकायच्या, का विकायच्या? कारण इथं गाडीच नाही लावायला जागा. अदृश्य पार्किंग आम्हाला सांगितली आता, म्हणजे आम्हाला पार्किंग सांगितली होती ॲक्च्युअल, पण ती अदृश्य आहे. आता कुठं गाड्या लावायच्या माहीत नाही. आता आमच्यावर वेळ आली कार विकण्याची, नाही तर मग बिल्डरने आम्हाला लेखी द्यावं की गाड्या इथं इथं लावा, गव्हर्नमेंटच्या रोडवर लावा. ट्रॅफिक वगैरे, उद्या DP road चालू झाला, ॲक्टिव्ह झाला, ट्रॅफिक झाली आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर बिल्डर त्याची जबाबदारी घेईल, हे बिल्डरने आम्हाला सांगावं. हे झालं पार्किंगचा इश्यू. पाण्याचा इश्यू आहे आम्हाला. हा बोलतो की हा माझा आयकॉनिक प्रोजेक्ट आहे, हिरानंदानी बरोबर पार्टनरशिप आहे, लोधाबरोबर पार्टनरशिप आहे, आम्ही एवढे प्रोजेक्ट केले, 10 प्रोजेक्ट केले, 1000 प्रोजेक्ट केले. पण आम्हाला सांगा, त्याच्या विश्वासावर आम्ही याच्याकडे फ्लॅट घेतला. 4 वर्ष झाले, 4 वर्षाच्या वर याचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. अजून यांनी पाण्याचं नियोजन नाही केलं. अजून एक एक थेंब सुद्धा पाणी आम्हाला MIDCचं नाही किंवा अंबरनाथ म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं नाही. आम्ही टँकरचं पाणी प्यायला एवढे पैसे दिले का?
आमच्याकडून एका फ्लॅटचे 3,500-4,000 रुपये मेंटेनन्स महिन्याचा, सगळे पैसे अगोदर द्या आणि तुम्हाला काही भेटणार नाही, ते सगळं विसरून जा, अशी त्याची पॉलिसी आहे. आम्ही कुठपर्यंत सहन करायचं? त्याला वेळ पुरेसा वेळ, पुरेशापेक्षा जास्त वेळ देऊन झालंय, तरी पण आमच्यावर ही वेळ आली आहे. आम्हाला उपोषण करावं लागतंय. आम्हाला काय हौस नाही उपोषण करायची, पण आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार, उपोषण करणार आणि उपोषणच करणार. यांनी सगळ्या प्रशासनाने पण याची नोंद घ्यावी आणि बिल्डरनी पण नोंद घ्यावी. आणि याला वारंवार सांगून सुद्धा त्याला दखल नाही. आता तो बोलतो मी आउट ऑफ स्टेशन आहे, मी इकडे, मी तिकडे. बिल्डर इथून पळालाय. 2 दिवस ऑफिस बंद करून बिल्डर इथून पळालेला आहे. तो जर चुकीचा नसता तर तो इथून पळाला नसता. आज तो इथून पळालेला आहे. आम्ही कुठपर्यंत सहन करायचं आणि काय करायचं ते आमचं आम्हालाच कळत नाही, म्हणून आम्ही उपोषणाचा शांतीपूर्वक मार्ग वापरलाय आणि आम्ही इथं बसलो आहोत. हे पाऊल आम्ही न्यायालयीन पण आम्ही प्रोसेस चालू केलेली आहे आणि ते रेराची पण प्रोसेस चालू केली आहे. आणि सगळ्यात पहिले आमची मागणी अशी आहे की हा प्रोजेक्टमध्ये काहीतरी गोची आहे. ह्या प्रोजेक्टचा पूर्ण आता एकाच बिल्डिंगमध्ये एवढा प्रॉब्लेम होत आहे, तर मला असं वाटतं हा पूर्ण प्रोजेक्टची न्यायालयीन चौकशी व्हावी. पूर्ण काहीतरी कुठेतरी घोटाळा आहे आणि हा सामान्य जनतेला याचा पूर्णपणे त्रास होतोय. याची प्रशासनाने पण खबरदारी घ्यावी आणि याच्यावर काहीतरी सामान्य जनतेसाठी मार्ग काढावा, अशी माझी सगळ्या सगळ्या चार्म्सच्या रहिवाशांकडून विनंती आहे.
प्रत्येकाच्या ॲग्रीमेंटमध्ये सगळं काही वेगवेगळं आहे. काही एकाच्या ॲग्रीमेंटमध्ये वेगळं येत आहे, काहीच्या ॲग्रीमेंटमध्ये वेगळं येत आहे. आमच्या घरच्या बायकांना दोन दोन तीन तीन दिवस कचरा साठवून ठेवावा लागतोय. का? कारण की कचरा घ्यायला कोणी येत नाही इथे. आम्हाला बोलतो की आम्ही हे केले, ते केले, सगळा कचरा आम्ही घरात ठेवायचा. आज पाऊस चालू झाला नाही तरी पण आमच्या घरामध्ये लिकेज येत आहे. पावसाचं पाणी आतमध्ये येऊन तुंबतं, दरवाजासमोर पाणी तुंबतं. जसं की आम्ही रस्त्यावर राहतोय, रस्त्यावर तेवढं पाणी तुंबत तेवढं इथं तुंबतं आणि त्याच्यामुळे लिकेज चालू झालंय. त्याच्यामुळे पूर्ण बिल्डिंगचं खराब व्हायला लागली आणि अजून तर आम्हाला पूर्ण आयुष्य काढायचे इथे. त्यांनी 2 वर्षाचे आगाऊ पैसे घेऊन ठेवले, जे होतात 14 करोडच्या पुढे होतात. त्याच्या तो आमचं व्याज खातोय. त्याचं काही पण आम्हाला त्याचं अजून दिलेलं नाही की काय होणार, याचं काय नाही होणार. पैसे घेऊन ठेवलेत पण काहीही करत नाही त्याचं. जसं राहिलं पार्किंगचं, आम्हाला कळत नाही की काय करायचं आणि काय नाही करायचं. गाड्या आम्ही काय करायचं, डोक्यावरती घेऊन नाचायच्या की याच्या घरात आणून ठेवायच्या गाड्या? आम्हाला काही एक कळत नाही. आणि ते प्रत्येकाच्या ॲग्रीमेंटमध्ये वेगळं असल्यानुसार, जसं राजेश बोलले की काय ना काय याच्यामध्ये गफलत आहे, त्याची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे या पूर्ण प्रोजेक्टची, असं तरी आम्हाला वाटतंय. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, आम्ही काही इथून उठणार नाहीये.
मी तर अजून एक सजेशन सांगेल प्रशासनाला, जर प्रशासन जर याची खबरदारी घेत असेल तर याचा जो ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे तो जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ऑनगोईंग प्रोजेक्ट बंद पाडावा त्याने. जर त्याला पैसेच कमवायचे आणि आमच्या जनतेला त्रास द्यायचा असेल तर कोणासाठी? जनतेसाठी घर बांधतोय आणि प्रशासन कोणासाठी? जनतेसाठी काम करते का बिल्डरसाठी काम करते? याची नोंद घ्यावी आणि त्याचं जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याचं हे काम बंद राहील.
जसं की यांनी सांगितलं, पाणीचं जे टँकरचं पाणी येतं ते इतकं खराब क्वालिटीचं आहे. आता माझ्याकडे लहान मुलं आहेत, त्यांना आम्ही ते पाणी देऊ शकत नाही. वॉटर प्युरिफायर लावून पण आम्हाला परत गरम करून पाणी ते प्यावं लागतं. इथून सुरुवात आहे. पहिली गोष्ट क्लिनिंगची तुमची होत नाही. क्लिनिंग डेली होत नसते. दोन दोन तीन तीन दिवस कचरा आमचा बाहेर पडलेला असतो.
ते स्वच्छतेच्या दृष्टीने आणि आरोग्याच्या दृष्टीने पण आम्हाला घातक आहे. ह्याला जबाबदार कोण आहे? पहिली गोष्ट, पैसे देऊन पण तेव्हा त्यांनी प्रॉमिस केलं होतं की या दिवसापासून तुमचं हे चालू होणार, त्या दिवसापासून ते चालू, पण तो काहीच करत नाहीये. ते दुसरी कुठली गोष्ट, तो कागदोपत्री दाखवतच नाहीये. तर आमच्यासाठी आता प्रश्न काहीच म्हणजे आम्हाला आता त्याचा काही समस्येला उत्तरच मिळत नाहीये. याच्यासाठी आता मी जसं की राजेश बोलले तसं प्रशासनाने याची म्हणजे अगदी बारकाईने दखल घ्यावी आणि याची पूर्ण चौकशी करावी आणि जो काय असेल त्याच्यातून एक समाधानकारक मार्ग आम्हाला तो द्यावा, ही क्लिअर आमची सगळ्यांची मागणी आहे आणि रहिवाशांकडनं आमची सगळ्यांकडनं विनंती सुद्धा आहे.
वास मारतं, पाणी पिवत नाहीये, कचरेवाला येत नाहीये. हं? आणि आमच्याकडून अगोदर नव्हते बोलले, जास्तीचे पैसे घेतलेत. म्हणजे ते पहिले होते ते नाही, ते आणि दुसरे जास्तीचे घेतलेत पैसे. आम्हाला बोलले सगळ्या सुविधा आहेत. हां, बांधकाम पण वेगळ्या पद्धतीचं आहे म्हणे. 30 वर्षे काही होणार नाही त्या बांधकामाला आणि आताच पाणी येतं सगळ्याच्या घरामध्ये.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.